ऑलिंपिकवीर स्वप्निल कुसाळे यांच्या स्वागतावेळी कोल्हापूर पोलिसांची पत्रकार, फोटोग्राफर आणि कॅमेरामॅन यांना धक्काबुक्की, दसरा चौकात जाहीर निषेध. या घटनेचा निषेध कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं दसरा चौक येथे करण्यात आला. तसेच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन योग्य निर्णय घ्यावा असे यावेळी सांगण्यात आलं. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
ऑलिंपिकवीर स्वप्निल कुसाळे याचे आज कोल्हापुरात आगमन झाले होते. कोल्हापूरकरांच्या वतीनं त्याच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली होती. या दरम्यान कावळा नाका इथल्या छत्रपती ताराराणी चौकाजवळ वृत्तांकनासाठी गेलेले कोल्हापुरातील पत्रकार, छायाचित्रकार आणि कॅमेरामॅन यांना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासह पोलीस आणि होमगार्ड यांनी जोरदार धक्काबुक्की केली. काही वेळातच या घटनेचा तीव्र निषेध कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं दसरा चौक इथं करण्यात आला. यावेळी पोलीस प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलीस प्रशासनाच्या या दडपशाही विरोधात मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे दाद मागणार असून याची त्यांनी गांभीर्यानं दखल घ्यावी अशी मागणी यावेळी कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी केली. पोलीस प्रशासन नेहमीच पत्रकार, छायाचित्रकार आणि कॅमेरामॅन यांना चुकीची वागणूक देत आहे. याचा निषेध करण्याबरोबरच कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे याबाबत दाद मागून याबाबत तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी केली जाणार असल्याचं ज्येष्ठ पत्रकार निवास चौगुले यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान दसरा चौक इथं आमदार सतेज पाटील आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सर्व पत्रकारांची भेट घेऊन चौकशी केली. यावेळी पत्रकारांनी पोलीस प्रशासनाच्या दडपशाहीबद्दलची माहिती त्यांना दिली. याबाबत योग्य ती कार्यवाही केली जाईल असं त्यांनी पत्रकारांना सांगितलं. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.